नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे नांदेडमध्ये येऊन गेले. महसुली स्पर्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते त्या ठिकाणी आले होते. कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमापूर्वीच आयुक्तालयाच्या विषयामधलं सूतोवाच चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं आणि आयुक्तालयाचं विभाजन होईल अशी त्यांनी टिप्पणी केली होती. आणि पहिल्या टिप्पणीमध्ये नांदेडचा त्यांनी सूतोवाच केला होता. त्याचे पडसाद लातूरात उमटले. लातूरातल्या वकील मंडळांनी 21 तारखेला लक्षवेधी आंदोलन केलं. त्याचवेळी अशोक चव्हाण यांनी नांदेड हे कसं सोयीचं आहे आयुक्तालयासाठी अशी त्यांनी मल्लीनाथी केली. पण लातूरच्या मंडळींनी जे सविस्तर निवेदन दिलेलं आहे त्यात असं म्हटलंय की एकूण सगळ्या व्यवस्था ह्या लातूरमध्ये अधिक आहेत. 36 विभागाची कार्यालय आहेत. 10 वर्षापूर्वीच इमारत बांधून तयार झाली आहे, केवळ घोषणा करणं बाकी आहे. आता बघा, महसूल मंत्र्यांनी तिकडे पुन्हा एकदा विधान केलं की आयुक्तालयाचे 2 आयुक्तालय होतील, पण ते कुठे होतील हे सांगितलं नाही. अशोक चव्हाणांनी जी टिप्पणी केली होती त्याच्यावरती कुठलंही भाष्य केलं नाही. पण इकडे लातूरमध्ये माजी लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी लातूरलाच आयुक्तालय होईल यासाठी आपण प्रयत्नशील राहू, आपण साकडं घालू मुख्यमंत्र्यांना आणि बावनकुळे यांना, कारण सर्वार्थाने लातूर दळणवळण असेल, सगळ्या गोष्टी असेल, हे पॉझिटिव्ह आहे. इथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सगळ्या सोयी आहेत, फक्त घोषणा केली की इम्प्लिमेंटेशन होऊ शकतं. औशाचे आमदार आणि तत्कालीन देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक राहिलेले अभिमन्यू पवार यांचं म्हणणं असं आहे की अशोक चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी GR काढला आणि नांदेडला आयुक्तालयाचं विभाजन होऊन केंद्र व्हावं, त्याला स्थगिती देण्याचं काम मुख्यमंत्र्याकडे तत्कालीन पाठपुरावा करून देवेंद्र फडणवीसांनी दिला होता. लातूरमध्ये सगळ्या सुविधा आहेत आणि पुन्हा लातूरलाच आयुक्तालय होईल त्यासाठी आपण पाठपुरावा करू असं त्यांनी विधान केलंय.
उदगीरचे आमदार माजी मंत्री संजय बनसोडे यांनी आयुक्तालयासाठी लातूर हेच योग्य ठिकाण आहे आणि खरं म्हणजे आता 3 जिल्ह्याचं जर एक आयुक्तालय करायचं तर उदगीरच्या जिल्हा निर्मितीची घोषणा करावी आणि लातूरचं आयुक्तालय करावं. नांदेडलाही करायला काही हरकत नाही, कारण दांगट समितीने जो अहवाल दिला आहे त्यासाठी लातूरचं नाव हे अधिक प्राधान्यानं त्यांनी सूचित केलं आहे. तो अहवाल प्रसिद्ध झाला नाही. त्रिभाजन या संभाजीनगरच्या आयुक्तालयाचं करावं अशी कल्पना पुढे आली आहे. शासनाच्या वतीने अकारण चंद्रशेखर बावनकुळे यांचा आत्ता काहीही कारण नसताना तो विषय त्यांनी का काढला माहिती नाही. पण आता 2 जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा नवे वाद निर्माण होत आहेत. बघा, पूर्वी काँग्रेस पक्षाची सत्ता होती आणि विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण असे ते वाद निर्माण झाले होते. आता अशोक चव्हाण भाजपात आलेत. आता काँग्रेसचं या सगळ्या विषयामध्ये नेतृत्व करणारं फारसं कोणी नाही, कारण अख्ख्या मराठवाड्यात एकच आमदार आहेत अमित देशमुख. ते बिचारे की कुठं कुठं जाणार, काय काय करणार, मर्यादा आहेत त्यांना. खासदारांची संख्या जरी 3 असली तरी आमदार एकटेच आहेत मराठवाड्यात आणि त्यामुळे त्यांच्या एक मर्यादा आहेत. पण सत्ताधारी पक्षांनीच या विषयामध्ये विषय लावून धरला पाहिजे. अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील हे मंत्रिमंडळात आहेत, ते सहकार मंत्री आहेत, त्यांच्याही शब्दाला वजन आहे. रमेश कराड आहेत. ह्या सगळ्या मंडळीने लावून धरला तर आयुक्तालयाचा विषय पुन्हा पुढे रेटता येऊ शकतो. आता महसूल मंत्री कोणाच्या पारड्यात टाकतात विषय हा महत्त्वाचा आहे का पुन्हा हा असाच प्रलंबित ठेवणार, 2-4 वर्षे चर्चेसाठी ठेवणार, माहिती नाही. राजकारण्यांना विषय लागतात, ते सगळं ठेवायचे असतात, विषय लवकर सोडवायचे नसतात. हा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. कारण काय होतं की अशा घोषणा केल्या मग पुढे काय करायचं ना, पुन्हा काय लोकांना आश्वासनं द्यायची, आणि त्यामुळेच आश्वासनाची पूर्तीही लवकर होत नाही. आत्ता जे आयुक्तालय आहे ते सक्षमपणे काम करतंय का, सगळ्यांच्या समस्या तिकडे सुटतायत का, हा महत्त्वाचा विषय आहे ना. केवळ आयुक्तालय हलवलं म्हणजे प्रश्न मार्गी लागतील असं म्हणता येईल का? त्यासाठीच्या ज्या सगळ्या तरतुदी कराव्या लागतील, स्वतंत्र यंत्रणा उभी करावी लागतील, अधिकाऱ्यांची संख्या वाढेल, त्याचं काय, अधिकारी भरती होणार का, आर्थिक तरतूद होणार का, हे सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि या सर्व प्रश्नावरती भाष्य करायला पाहिजे चंद्रशेखर बावनकुळे.
झालंय काय, चंद्रशेखर बावनकुळेंना याचा सगळा इतिहास माहिती नाही, अनावधानाने त्यांनी ते स्टेटमेंट केलं असावं आणि त्याची आता सारवासारव आपण काहीच बोललो नाही असं होऊ नये म्हणून ते बोलत आहेत. पण प्रश्न सुटणार आहे का हा एक मोठा प्रश्न आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.